मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pahila Number या चॅनल. आज आपण जाणून घेणार आहोत उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा 1952 पासून ते 2024 पर्यंतचा संपूर्ण प्रवास. कोणत्या पक्षाने येथे वर्चस्व गाजवलं, कोणते महत्त्वाचे राजकीय बदल घडले आणि शिवसेनेनं आपला प्रभाव कसा निर्माण केला. चला तर मग याविषयी सविस्तर माहिती घेऊया. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची सुरुवात 1952 मध्ये झाली. पहिली निवडणूक भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या राघवेंद्रराव दिवाण यांनी जिंकली. 1957 मध्येही काँग्रेसचे व्यंकटराव नलदुर्गकर खासदार झाले. 1962, 1967 आणि 1971 मध्ये काँग्रेसचे तुळशीराम पाटील हे खासदार झाले. या काळात काँग्रेसचा प्रभाव कायम राहिला. 1977 मध्ये आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांना संधी मिळाली, पण तरीही काँग्रेसचे तुकाराम शृंगारे यांना विजय मिळवता आला. 1980 मध्ये काँग्रेसचे त्र्यंबक सावंत विजयी झाले. 1984, 1989 आणि 1991 मध्ये काँग्रेसचे अरविंद कांबळे यांनी विजय मिळवला. पण 1996 मध्ये पहिल्यांदाच शिवसेनेचे शिवाजी कांबळे यांनी या मतदारसंघात बाजी मारली. 1998 मध्ये काँग्रेसने पुन्हा मुसंडी मारत अरविंद कांबळे यांना खासदार बनवले. पण 1999 मध्ये पुन्हा शिवाजी कांबळे यांनी शिवसेनेच्या तिकिटावर विजय मिळवला. 2004 मध्ये शिवसेनेच्या कल्पना नरहिरे या खासदार झाल्या. 2009 मध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे पद्मसिंह बाजीराव पाटील हे विजयी झाले. 2014 मध्ये शिवसेनेचे रवींद्र गायकवाड तर 2019 आणि 2024 मध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर हे खासदार झाले. 2024 मध्येही ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी विजय मिळवत शिवसेनेचे वर्चस्व कायम ठेवले. मात्र उद्धव ठाकरे आणि शिंदे गटाच्या फाटाफुटीनंतर भविष्यात राजकीय समीकरणे बदलू शकतात. मित्रांनो, 2029च्या लोकसभा निवडणुकीत उस्मानाबादमध्ये नवे राजकीय समीकरणे तयार होतील का? शिवसेनेचे वर्चस्व कायम राहील की राष्ट्रवादी आणि काँग्रेसची पुनरागमन होईल? यावर तुमचं मत काय हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.